आज आपण मातीच्या अशा तीन वस्तूबद्दल बोलणार आहोत ज्या आपल्या घरामध्ये ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरात सकारात्मक बदल पाहायला मिळतात. चला तर मग त्याबद्दल जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्राने आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. आपल्या घरातील सर्व वस्तू आणि वास्तूंची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे असेल तर आपल्या जीवनावर या सगळ्यांचा खूप शुभ परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार केलेलं कोणतंही काम शुभ आणि मंगलकारी असतं. भगवान श्रीकृष्ण वास्तुशास्त्राचे मोठे जाणकार होते असं म्हटलं जातं. त्यावेळी महाराज युधिष्ठिर यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांना कुटुंब आणि राज्याच्या समृद्धीसाठी काही वास्तूचे उपाय सांगितले होते असं म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या या वास्तुनियमांचं पालन आपणही करू शकतो आणि आपलं जीवन सुखी समृद्धी बनवू शकतो. महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांना वार्तालाप करताना काही अशा गोष्टीबद्दल माहिती सांगितली आहे, ज्या वस्तू जर आपल्या घरात ठेवल्या तर आपल्या घरात कधीही दारिद्र्य प्रवेश करू शकणार नाही. या तीन वस्तू घरात असल्याने घरात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. त्याबरोबरच घरात सकारात्मक ऊर्जाही प्रवाहित राहते. तसंच श्रीकृष्ण भगवंत असे म्हणतात की मनुष्याचे शरीर हे मातीपासून बनलेले आहे, म्हणून जर घरात मातीपासून बनवलेल्या या वस्तू असतील तर अशा घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. अशा घरावर माता लक्ष्मीची कृपा कायम असते. अशा घरात साक्षात देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तींना कधीही दुःख आणि दारिद्र्याचा त्रास होत नाही. चला तर मग जाणून घेऊया भगवान श्रीकृष्णांनी अशा कोणत्या वस्तू सांगितल्या आहेत ज्या घरात ठेवल्याने घरात सुख संपन्नता आणि ऐश्वर येते. भगवान श्रीकृष्ण महाराज युधिष्ठिरांना म्हणतात की राज्यात कधीही पाण्याची कमतरता भासू नये यासाठी राज्याच्या उत्तर पूर्व कोनात म्हणजेच ईशान्य कोनात जमिनीवर पाण्याची व्यवस्था करावी. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातही उत्तर पूर्व कोनामध्ये पाण्याने भरलेला एक मातीचा एक घडा नक्की ठेवू शकतो, म्हणजे आपल्या घरात नेहमी सुख संपन्नता ऐश्वर आणि वैभव राहील. तसंच आपल्या घराच्या बाहेरही ईशान्य दिशेला पक्ष्यांसाठी पाण्याने भरलेले मातीचे भांडे नक्की ठेवावे. तसंच घराच्या उत्तर पूर्व दिशेला मातीपासून बनवलेला एक पक्षीसुद्धा ठेवावा. मातीपासून बनवलेला पक्षी घरात ठेवल्याने त्याच्या प्रभावाने आपल्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. आपल्या घरामध्ये नेहमी सोने, चांदी, पितळ इत्यादी धातूंच्या देवी देवतांच्या मूर्ती असतात, परंतु या सर्व मूर्तीबरोबरच घरात कोणत्याही एका देवाची किंवा देवतेची मातीपासून बनवलेली मूर्ती सुद्धा अवश्य ठेवावी. त्यामुळे आपले देवघर पूर्ण होते आणि आपल्या पूजनाचे फळही आपल्याला मिळते. तसंच दिवेही विविध प्रकारच्या धातूंचे आणि विविध प्रकारच्या आकारांचे मिळतात, परंतु मातीच्या दिव्यांचे जे महत्त्व आहे ते कोणत्याही दिव्यांचे नाही. म्हणूनच रोज संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर दोन मातीचे दिवे नक्की प्रज्वलित करावे. या दिव्यांमध्ये गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. घरात गाईचे तूप नेहमीच ठेवावे, त्यामुळे घरात माता लक्ष्मीची कृपा राहते असं म्हटलं जातं.
तसंच जर कापूर लावला असेल तर त्यात दोन लवंगा जरूर टाकाव्यात, त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. रोज संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा, तोही मातीचा. त्यामुळे घरात कधीही पैशाची आणि धनसंपत्तीची कमतरता भासत नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.